नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तेरवणमेढे धरणाच्या ठिकाणी असलेल्या गेटचं साहित्य तसेच इतर लाखो रुपये किमतीचं सामान लिलाव प्रक्रिया न करता भंगारात देऊन गाड्या भरण्याचा प्रकार स्थानिकांनी रोखला. गेल्या काही वर्षात अशा प्रकारे सामान विक्रीमध्ये घोटाळा. तिलारी जलसंपदा विभाग यांच्या ताब्यातील तेरवणमेढे धरणाच्या ठिकाणी गेटचं लोखंडी साहित्य तसेच इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य यांची कोणत्याही प्रकारची लिलाव प्रक्रिया न करता स्थानिक वृत्तपत्रात निविदा न देता लाखो रुपये किमतीचं साहित्य काही हजारात ऑफलाईन दाखवून स्थानिक काही अधिकारी भंगारवाल्यांना देऊन वर कमाई करून हे सामान गॅसवर कापून वाहनात भरून नेण्याचा प्रकार संबंधित अधिकारी भंगारवाला करत असताना स्थानिक नागरिकांनी यांची वाहने अडवून ठेवली, पण संबंधित अधिकारी घटनास्थळी आवश्यक कागदपत्रे घेऊन दाखल झाले नाहीत. शासनाचा लाखो रुपये किमतीचं साहित्य अशा प्रकारे चुपचाप विक्री करून यामागे येथील स्थानिक अधिकारी जबाबदार आहेत, तेव्हा संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. गेल्या काही वर्षात तिलारी जलसंपदा विभाग यांच्या तिलारी धरणाच्या ठिकाणी अशा प्रकारे सामान लिलाव प्रक्रिया न करता एकाच माणसाला तसेच भंगारवाला यांना परस्पर विकणे प्रकार सुरू आहे. स्थानिक अभियंता हे प्रकार करत आहेत. वरिष्ठ अधिकारी यांना खोटी माहिती दिली जाते. आतापर्यंत अशा प्रकारे कोटी रुपये सामान भंगारमध्ये विक्री केली. सरकारी दप्तर किरकोळ रक्कम दाखवणे प्रकार सुरू आहेत. या ठिकाणी नेमलेले अधिकारी कामावर नाहीत, पण असल्या कामात मात्र तरबेज आहेत. तेरवणमेढे धरणाच्या गेटचे काम काही वर्षापूर्वी केलं. कोट्यावधी रुपये खर्च दाखवले, नवीन गेट बसवलं. त्यामुळे जुन्या गेटचं लाखो रुपये किमतीचं साहित्य धरणाच्या ठिकाणी बाहेर एका बाजूला तर काही गोडाऊनमध्ये ठेवलं होतं. याची लिलाव प्रक्रिया केली असे सांगून स्थानिक अधिकारी यांनी भंगारवाला आणून तसेच अधिकारी यांच्या मर्जीतील एक जो कायम असतो हे या ठिकाणी गॅस सिलेंडर आणून साहित्य कापून अवैधरित्या टेम्पोमध्ये भरत होते. हा प्रकार लक्षात येताना स्थानिक सामाजिक कार्यकर्ते अनिल गवस इतर घटनास्थळी दाखल होऊन वाहने रोखली. तेरवणमेढे धरणाच्या ठिकाणी गेटपत्रे इतर सामान कापून टेम्पोमध्ये भरलं जात होतं. हे कापणं बंद केलं. यावेळी भंगारवाला इतरांना जाब विचारला. लिलाव प्रक्रिया झाली तर कागदपत्रे दाखवा, कुठल्या वर्तमानपत्रात जाहिरात दिली, कार्यालय ठिकाणी कोठे नोटीस दाखवली ते दाखवा अशी मागणी केली तर ते सादर करू शकले नाहीत. तर उपअभियंता अधिकारी म्हात्रे गजानन बुचडे हे आले नाहीत. भंगारवाल्याने बुचडे म्हात्रे यांनी आम्हाला सामान कापून भरून न्यायला सांगितलं असं सांगितलं अशी माहिती दिली. तेरवणमेढे धरणाच्या ठिकाणी जवळपास लाखो रुपये किमतीचं लोखंडी गेट सामान तसेच इतर इलेक्ट्रॉनिक सामान या ठिकाणी बघायला मिळालं. लाखो रुपये किमतीचं साहित्य बनावट लिलाव प्रक्रिया दाखवून कमिशन लाटणे हा डाव स्थानिकांनी हाणून पाडला. जलसंपदा विभाग मुख्य अभियंता यांनी चौकशीचे आदेश द्यावे, नाहीतर पाटबंधारे विभाग रत्नागिरी येथे उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळी अनिल गवस यांनी दिला.
चोरवा काय देव अरे.
ताळमेळ नाही, हे काटो घेऊन स्वतः वजन करता ह्या असायचं.
अरे स्क्रॅप कोणी गेले वर्क ऑर्डर आमच्याकडे जो आता खूप वर्क ऑर्डर आहे, पण तसा नसता ना.
ना आमका अधिकाराचा विषय आहे, घेणाराचो काय विषय आहे? तो कोणी घेणार
अबर काल बुतडे साहेब भय होते मग मापा काढी
नाही, असं होत होते काल.
तू किती काटो घरी होतो इथं? गपचूप दिल्यान त्याचं व्हॅल्युएशन करूक नाही ना या काय ना सगळा बॅनर काढूया नुसतं पटापटा.
नाही, गपचूप काढले नाही. त्याच्यानंतर ह्याचा तुमच्या राजूनच कट केला होता खानियाचा खानियाचा खानियाचे ब्रिज यांच्यानी कट केले नाही.
केर नाल्याचा ब्रिज दोन चार हेल्यानी परत ते गपचूप चॅनलवर
केले मग तू कट माझ्याकडे आज व्हिडिओ ते मी बोलायचं ना त्या थांब ते सरपंच
हो, बरं बरं.
घेणार नाही सर.
आमका बुतडे साहेबांना सांगायचा विषय संपलो.
अधिकाराचा आमचा विषय, आमका बाकी कोणता काय घेऊन बसला, कोणी घेणार ते राजू घेणार, आमका काय बसला.
तुळशीदास नाईक, दोडामार्ग, शिंदे. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.